नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नायब तहसीलदार डि बी पवार यांच्या विरोधात कार्यकर्त्यांनी थाटले आमरण उपोषण. महागाव तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार डि बी पवार यांच्या मनमानी कार्यास कंटाळून महागाव तहसील कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी थाटले आमरण उपोषण. अधिकाराचा दुरुपयोग करून कर्तव्यात कसूर केल्यामुळे त्यांना पदावरून बडतर्फ करण्याची उपोषणकर्ते प्राध्यापक शरदचंद्र डोंगरे, विलास पाईकराव, राजेंद्र मोरे यांनी केली मागणी. शासनाच्या अपंग, विधवा, श्रावणबाळ आणि निराधार या योजनेस 65 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांना 21,000 रुपये वार्षिक उत्पन्न दाखला ही अट आहे. नायब तहसीलदार डि बी पवार हे जाणून बुजून गोर गरीब, निराधार, श्रावणबाळ, विधवा महिला यांचे उत्पन्न कुणाला 72,000 रुपये तर कुणाला त्याही पेक्षा जास्त देऊन शासकीय योजनेपासून वंचित ठेवत आहेत. याविषयी काही कार्यकर्ते यांनी विचारणा केली तर आपण त्या दलाल आहात काय असे उद्धटपणाने बोलत असल्याचे उपोषणकर्त्यांनी म्हटले आहे. याविषयी दिनांक 27/9/2024 रोजी तहसीलदार तहसील कार्यालय यांना सविस्तर तक्रार देऊन कारवाईची मागणी केली होती, परंतु यावर कुठलीही कारवाई झाली नसल्याने आज गांधी जयंती दिनी उपोषणास प्रारंभ केला आहे. प्रभारी तहसीलदार माननीय राठोड साहेब यांनी उपोषण मंडपास भेट देऊन तक्रारीचे निवारण तात्काळ करण्यात येईल असे म्हटले आहे. उपोषण मंडपास कॉम्रेड DB Naik यांनी भेट दिली असून मागणी रास्त आहे. आपण तहसीलदार यांच्याशी चर्चा करणार असून तर लवकर तोडगा काढू असे म्हटले आहे. MK Marathi news करता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
महागाव तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार DB Pawar यांनी मजुराला, रोजमजुरी करणाऱ्या माणसाला 72,000 रुपये उत्पन्नाचा दाखला दिल्यामुळे त्याला निराधार किंवा इतर कोणत्याही लाभापासून त्याला कुठलाही फायदा मिळणार नाही. त्यामुळे हा गोरगरीब समाजावर अन्याय त्याच्या मार्फत चालू आहे. या व्यतिरिक्त एका माणसाला 1,20,000 रुपये दाखला दिला. त्याला विचारलं तुम्ही काय काम करता, त्याने सांगलं मी रोजमजुरी करतो. रोजमजुरीचा त्यांनी 200 रुपये प्रमाणे 72,000 रुपये वर्षासाठी उत्पन्न लिहून दिलं. त्यामुळं लाभार्थ्याला निराधारचा कुठलाही लाभ मिळणार नाही. हा खोडसाळपणा ते जाणीवपूर्वक करत आहेत. त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी आम्ही त्यांना 23 तारखेलाच तहसीलदार आणि कलेक्टर यांना नोटीस दिली, परंतु अद्याप कोणतीही कारवाई झाली नसल्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला आज आम्ही दिलेल्या नोटीस प्रमाणे उपोषण करावे लागत आहे. आमची आजही मागणी आहे आपल्या मार्फत की संबंधितावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी व सामान्य लोकांना न्याय मिळवून द्यावा.
माझं म्हणणं असं आहे की मी एक दिवस तहसीलमध्ये गेलो आणि एक 65 वर्षाचा माणूस आला टेंभीचा आणि त्याला वर पायरीने चढता येत नव्हतं. तर त्यांना सांगितलं मला की बुवा साहेब, माझं एक काम करून द्या, मला उत्पन्नाचा दाखला आणून द्या साहेबाकडून. तर साहेबाची मार्किंग घेण्यासाठी मी गेलो पवार साहेबाकडे. तर पवार साहेबाकडे मार्किंग घेत असताना त्यांना मला सरळ उत्तर दिलं की बुवा तुम्ही कोण आहात, दलाल आहात का, हे असे काम करणार, तुम्ही किती पैसे घेता, दलाल का? तर मी म्हणलं साहेब, मी सामान्य कार्यकर्ता आहे आणि वंचित आघाडीचा कार्यकर्ता आहे. तर त्यांना मला सरळ उत्तर दिलं की याच्यानंतर तुम्ही तहसीलमध्ये यायचं नाही आणि असे कामं करायचे नाही, जर आल्यास मी कारवाई करील. अशा प्रकारे धमक्या देऊन तहसीलच्या बाहेर आम्हाला त्यांनी काढून दिलं. आमची मागणी अशी आहे की बुवा अशी खोडसाळपणा त्यांनी करू नये आणि त्याच्या संदर्भात या साहेबाची बदली व्हावं आणि याला निलंबित करावं आणि गोरगरिबाला न्याय मिळावा म्हणून आम्ही आज या ठिकाणी तहसील कार्यालयापुढे आमरण उपोषण करत आहोत. कारवाई जर होत नसेल तर हे उपोषण तसंच बेमुदत राहील आमचं.